नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी बाल्या या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आपण आलेलो आहोत रोशन डिंगणकर म्हणजे माझे मित्र आहेत त्यांच्या घरी आणि त्यांनी एक साकारलेला आहे एक सुंदर देखावा, गणपतीचा देखावा. साधारणतः आम्ही MKM मंडळाचे सर्व सभासद गणपती मंडळाच्या देखाव्यांसाठी एक स्पर्धा भरवली होती. त्या स्पर्धेसाठी आम्ही फिरत आहोत वाडीवाडीमध्ये. त्यामधली एक वाडी आहे बामणोली गावातील डिंगणकरवाडी आणि तिथे आम्ही आलेलो आहोत रोशन डिंगणकर यांच्या घरी आणि त्यांनी एक अत्यंत असा सुंदर देखावा साकारलेला आहे. साधारणतः त्यांच्या बोलीमध्ये किंवा त्यांच्या भाषेत आपण ऐकूया त्यांनी काय साकारलेलं आहे ते. आणि एक पारंपरिक वस्तूंचा वापर करून एक इको फ्रेंडली त्यांनी एक गणपतीचा देखावा सादर केलेला आहे. आपण ऐकूयात.
सध्या कोकणातील पारंपरिक भात शेतीकडे लोकांचे दुर्लक्ष झालेले आहे, त्याबद्दल मी थोडीशी माहिती देते. पूर्वीच्या काळी आम्ही पहिल्यांदा शेताची मशागत करत होतो, म्हणजेच भाजावण. त्याच्यानंतर पेरणी, पेरणीच्या नंतर आलेला वापसा लावणी, लावणी झाल्याच्या नंतर तयार झालेले भात कापणी, कापणी झाल्याच्या नंतर झोडणी, झोडणीच्या नंतर उरलेले सुके भाताचे गवत अडवी और सुक्या गवताचे बांधलेली ओझी, भरलेल्या गोणी.
आणि आपण आता ऐकलंच असेल, साधारणतः आपण फक्त आता म्हणतात ना ते रेशनच्या धान्यावर जगत आहोत, पण ते कुठे ना कुठेतरी पिकवलेलं असतंच. आणि साधारणतः आपली जुनी जी पिढी होती त्यांनी हे भातशेतीचं जे पण आहे उत्पन्न आहे त्यांनी घ्यायचे ते आणि कोणत्या प्रकारे घ्यायचे म्हणजे इको फ्रेंडली असेल, म्हणजे साधारणतः शेण आणि एक खताचा वापर करून त्यांनी हे केलं होतं, रसायन व्यतिरिक्त असं त्यांनी धान्य पिकवलेलं असायचं आणि त्याची उत्तम अशी माहिती आमच्या काकींनी दिलेली आहे. त्यांचं मनापासून आभार, धन्यवाद. आणि असेच संदेश देखाव्यांमार्फत सर्वांना पोचवल्याबद्दल कोकणी बाल्यातर्फे त्यांचे मनापासून आभार आणि त्यांच्या फॅमिलीचे धन्यवाद. माझ्या पाठीमागे सर्व हे रोशन डिंगणकर आहेत आणि त्यांची फॅमिली आहे सर्व, त्यांचेही मनापासून आभार. त्यांचे वडील आहेत तिकडे आणि अत्यंत सुंदर असा देखावा त्यांनी सादर केलेला आहे. साधारणतः आपल्या या यूट्यूब चॅनलवर मी तो पोस्ट करणार आहे, आवर्जून बघा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तोपर्यंत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.